औषधी मंद तेजा समग्र होता तिन लागता क्षण मात्र न होते गोचर सर्वदा.
सूर्य तेजाची दैवता आहे. सर्व असणाऱ्या ब्रह्मांडामध्ये त्रिभुवनामध्ये सूर्याचा प्रकाश आहे. यापुढं सर्व फिके आहेत, औषधीही या ठिकाणी दिसत नाहीत, मंद तेज होतील आणि म्हणून तुला एवढ्या प्रयत्नानं रात्रीला जायचं आहे अशा प्रकारे सांगितलं.
आणि के आणि कपित एक कपिनाथा तुझा जागन मी तत्वता दिवाकर उद्यान येता कार्य सर्वता नाचला.
आणखी एक दुसरं कारण आहे, त्या औषधी तर दिसत नाही दिवसा, पण त्या औषधीला म्हणजे त्या शक्तीला एक वरदान आहे तशा प्रकारचं. कार्य औषधी असणारं रात्रीच्या रात्रीच आल्या पाहिजेत, सूर्य उदय होण्याच्या अगोदर आल्या पाहिजेत आणि त्या जखमेवर या ठिकाणी लागल्या पाहिजेत असं या ठिकाणी सांगितलं.
ब्रह्मशक्ती शिवरत पूर्ण उद्या येता सत्र किरण ज्यावरी घाली जापन त्यांचा प्राण वाचला.
वरदान आहे त्या शक्तीला, ब्रह्मशक्तीला वरदान आहे. ज्याच्यावर कोणावर त्या शक्तीचा प्रयोग केला जाईल त्या असणार आणि शक्तीला या ठिकाणी सूर्याचं किरण जर त्या आणि औषधीवर असणार म्हणजे
या लागी कपिनाथा सवेगमान करी आता सौमित्रा वाचवणे सर्वता श्री रघुनाथा सुख जय.
या करताय हनुमंतराय हे कपिनाथा वेगानं या ठिकाणी निघावं आणि त्या दिव्य औषधी घेऊन याव्यात, लक्ष्मणाला वाचवावं.